कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ वीण शंभो मज कोण तारी. गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महादेवाला समर्पित असा महिना, महादेवाच्या सेवेसाठी असणारा महिना आणि श्रावण म्हणजे सगळ्यांनाच आवडणारा असा पवित्र महिना. या महिन्यात जितक्या सेवा आपल्याकडनं होतील तेवढ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. श्रावणातच का, पूर्ण चातुर्मासात आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. पण बघा ना, आता श्रावण महिन्यामध्ये गोकुळाष्टमी, परत चार श्रावणी सोमवार, नारळी पौर्णिमा, अशा भरपूर सण आहेत श्रावण महिन्यामध्ये की आपल्या हातून भगवान श्री विष्णूंची देखील सेवा घडणार, महादेवांची सेवा घडतच असते आपल्याकडनं. त्यानंतर आई जगदंबेची देखील आपल्याला सेवा घडत असते. तर असा पवित्र असणारा हा श्रावण महिना आणि उद्या आहे दुसरा श्रावण सोमवार. तर शिवमुठ कोणती आहे उद्याची, त्यानंतर शिवमुठ वाहताना मंत्र कोणता म्हणायचा आहे आणि उद्या काय काय सेवा करायची आहे, कधी करायची आहे, अशा प्रत्येक गोष्टींची मी तुम्हाला छान माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. तर बघा, उद्या आहे दुसरा श्रावणी सोमवार. आता असं म्हणतात की श्रावण महिन्यात किंवा दर सोमवारी महादेवाची पूजा केल्याने सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आपल्या ज्या मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. भगवान शिव आणि माता पार्वती यांची जर आपण एकत्र पूजा केली तर आपल्याला अखंड सौभाग्य लाभते आणि आपल्या सगळ्या आर्थिक समस्या दूर होतात. आता श्रावण महिना हा महादेव शंकराला का प्रिय आहे, याच्या याच्या मागचं तुम्हाला कारण माहिती आहे का? तर बघा, या महिन्यात माता पार्वती देवीने महादेवाला प्राप्त करण्यासाठी खूप मोठं तप केलं होतं आणि त्यामुळे श्रावण महिना हा महादेवांना खूप प्रिय आहे असं मानलं जातं. तर बघा, आपणही आपल्या परिवाराच्या सुखासाठी, समृद्धीसाठी, शांततेसाठी, आपल्या नवऱ्याच्या उत्तरोत्तर प्रगतीसाठी, त्यांच्या निरोगी आयुष्यासाठी, यशासाठी आपल्याला देखील सोमवारी पूजा केलीच पाहिजे. मी तर म्हणते श्रावण नाही, मी प्रत्येक सोमवारी महादेवाची पूजा करायलाच पाहिजे असं माझं स्वतःचं पर्सनल म्हणणं आहे. की माणसांनी कसं आहे ना, काही काही वेळा आपण काय करतो, एकमेकांची बरोबरी करतो, पण असता तसं करून काहीच फायदा नसतो. आपल्याकडनं जितकं होईल जेवढं होईल पण श्रद्धेने भावनेने करण्याला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यामध्ये नित्य नेम असणं फारच गरजेचं आहे. एखाद्या सोमवारी पूजा करायची त्याच्यानंतर चार सोमवार बघायचंच नाही, दोन सोमवार बघायचंच नाही असं नाही. कोणत्याही सेवेत सातत्य हवं, मनापासून श्रद्धा हवी, मनापासून भाव हवा. बघा, त्या सेवेचं फळ शंभर टक्के मिळतं म्हणजे मिळतंच. हा माझा अनुभव आहे, तुम्हीही ह्या या गोष्टी करून बघा. तर बघा, आता उद्याच्या श्रावण सोमवारी आपल्याला सकाळीच उठून महादेवाची पूजा करायची आहे. आता सकाळीच उठून म्हणजे आपल्या घरातली शुचिर्भूतता पहिले आपल्याला करायची आहे, घर साफसफाई स्वच्छ करायचं आहे, जे आपले रोजचे कर्म आहेत ते आपल्याला करायचं आहे. त्यानंतर आंघोळ करून सगळ्या देवी देवतांची पूजा करून सूर्याला अर्घ्य देऊन, माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये हा शब्द असतो, सूर्याला अर्घ्य द्यायला विसरू नका, रोज देत जा, सूर्याला अर्घ्य द्या, तुळशीला पाणी घाला आणि त्यानंतर आपली घरातल्या देवांची पूजा करा. त्यानंतर आता श्रावणी सोमवार असल्यामुळे महादेवाची विशेष पूजा असते, तर महादेवाला रुद्र सॉरी जलाभिषेक करा, पंचामृताने अभिषेक करा, दुधाने अभिषेक करा, दह्याने अभिषेक करा, तुम्हाला ज्याने वाटलं त्याने अभिषेक करा, भस्माचा देखील अभिषेक असतो. तर उद्या महादेवाला अभिषेक करून धोत्र्याचं फूल अर्पण करावं, बेलपान अर्पण करावं, त्यानंतर फुलं अर्पण करावी आणि भस्म देखील महादेवाला अर्पण करावं. तर आता उद्या सगळी पूजा झाल्याच्या नंतर महादेवाजवळ एक तुपाचा छोटासा दोन फुलवाती किंवा पाच फुलवाती लावून किंवा तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावावा, त्या दिव्याची देखील पूजा करावी, भस्म व्हावं आणि सगळ्यात शेवटी आपल्याला व्हायची आहे शिवमुठ. तर शिवमुठ कोणते आहे? दुसरा श्रावण सोमवारची शिवमुठ आहे तीळ. आता कोणते तीळ? पांढरे तीळ तीळ की काळे तीळ? तर बघा, उद्या आपल्याला पांढऱ्या तिळाची शिवमुठ व्हायची आहे, कारण की काळे तीळ हे आपण फक्त होम हवन करण्यासाठी आणि पितरांसाठीच वापरत असतो, त्याच्यामुळे आपल्याला उद्या पांढऱ्या तिळाची शिवमुठ व्हायची आहे. त्यानंतर तर उद्या शिवमुठ वाहतानाचा मंत्र म्हणायचा आहे. उद्या नाही म्हणजे प्रत्येकच शिवमुठ वाहतानाचा मंत्र असा म्हणायचा आहे की शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा रे देवा, असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. बघा, शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण करा रे देवा. <laughs> बघा आता मनातल्या इच्छा पूर्ण करा रे देवा, देवाने कितीही आपल्या इच्छा पूर्ण केल्या तर आपली परत दुसऱ्या सोमवारपर्यंत एखादी इच्छा होते. प्रत्येक दिवशी आपली काही ना काही इच्छा होत असते. तर कधीही देव जे देईल त्यात समाधानी राहायचं शिका, समाधानी आनंदी, त्यातच तुम्ही सगळं स्वतःचं सगळं मानून घ्या की बाबा नाही, जे माझ्याकडं आहे त्यात मी खूप सुखी आहे, शांत आहे, समाधानी आहे, यातच अजून भरभराट होऊ दे. कारण की जेव्हा आपण बाहेर बघतो ना तेव्हा स्वतःकडे बघायचं की खरंच आपल्याला देवानी कोणत्या स्टेजवर आणून ठेवलेलं आहे, आपण आज किती चांगल्या घरात आहोत, किती सगळं आपलं व्यवस्थित आहे, हा विचार करायचा आणि ज्या काही गोष्टी आपल्या आयुष्यात निगेटिव्ह आहे त्याला मागं टाकून पुढे चालायचं. तर बघा, याने नक्कीच आपल्या विचारात देखील फरक पडतो, आपल्या रोजच्या रुटीनमध्ये देखील फरक पडतो आणि जे सुख आपल्याला देवाने पुढं दिलंय त्याचा उपभोग घ्यायला आपल्याला समजतं. तर बघा, अशी आहे उद्याची पूजा. आता सेवा करायची आहे उद्या द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे सायंकाळी. हे स्तोत्र सायंकाळी म्हणायचं, पाच वेळा म्हणा, तीन वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, एकच मिनिटाचं स्तोत्र आहे. म्हणायला एकदा जर पाठ झालं की काहीच वेळ लागत नाही, तर तुम्ही अकरा वेळा म्हणा, पाच वेळा, तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं तुम्ही म्हणा. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महामृत्युंजय मंत्राचा जप.
प्रत्येक सोमवारी किंवा दररोज सायंकाळी दिवा लावल्यानंतर तुम्ही जर महामृत्युंजय महामृत्युंजय जपाचं नामस्मरण केलं किंवा पाच सात अकरा वेळा जरी म्हटला तर बघा तुमच्या परिवारावर येणारं संकट, जो अकाली मृत्यू असतो, ह्या सगळ्या बाधा दूर होतात. आणि महामृत्युंजय मंत्र इतका प्रभावी मंत्र आहे महादेवाचा. तर हा मंत्र दर सोमवारी तुम्ही नामस्मरण या मंत्राचं केलंच पाहिजे. असे दोन मंत्र तुम्हाला दर सोमवारी म्हणायचे आहे. नाही काही जमलं तर सरळ सरळ महादेवाला एक बिल बेलपान जरी अर्पण केलं, ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी देखील तुम्हाला संपूर्ण पूजेचं फळ हे मिळतंच. शेवटी श्रद्धा आणि भाव महत्त्वाचा आहे. तर बघा अशी आहे आजची माहिती. आणि आता तिळमूठ, तिळाची शिवमूठ अर्पण केल्याने काय होतं? आता प्रत्येक गोष्टीमागे काही ना काही कारण असतं ना, म्हणून तिळाची जेव्हा शिवमूठ आपण अर्पण करतो तेव्हा कळत न कळत झालेल्या, मुद्दामून झालेल्या कोणत्याही आपल्या पापांचा सर्वनाश होत असतो. म्हणून तिळाची शिवमूठ ही महादेवाला व्हायची असते. तर बघा अशी आहे आजची माहिती. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.